तर बघा, एप्रिल महिन्याचे जे ट्रान्झॅक्शन आहे तर ते काल काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. काल सायंकाळी बऱ्याच लोकांच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. आता कोणकोणत्या तालुक्यामध्ये, कोणकोणत्या गावामध्ये पैसे जमा झालेले आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, आता आपण तालुक्यांची यादी बघूया. ज्या ज्या तालुक्यांमध्ये काल सायंकाळी एप्रिलचे पैसे जे आहेत तर ते वाटप केल्या गेले आहे, या सर्व तालुक्यांची यादी आपण पाहणार आहोत. आणि ही यादी आम्ही तहसील कार्यालयाकडून देखील मागवली आहे की कोणकोणत्या तालुक्यामध्ये पैशाचे वाटप केले गेले आहे. ठीक आहे, DBT प्रणालीच्या मार्फतच पुढील तालुक्यांमध्ये पैसे वाटप केले गेले आहेत. जर तुम्हाला देखील पैसे आले असेल तर आले म्हणून सांगा, तसेच नाही आले तर तुमचा तालुका आणि तुमचं नाव, गाव कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, आता पहिला जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे जिथे 1500 रुपये मिळाले आहे, तो आहे जामखेड. जामखेड तालुक्यामध्ये बघा, काल जामखेड अहिल्यानगर, जामखेडमध्ये 1500 रुपयाचं काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. त्यानंतर दुसरा आहे अकोले. अकोले तालुक्यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तसंच कर्जत, कर्जत तालुक्यातील बरीच श्रोता आपल्याला कमेंट करून नेहमी विचारत असतात आणि कर्जत तालुक्यामध्ये देखील काल 1500 रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं गेलं आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यानंतर कोपरगाव, कोपरगावमध्ये देखील 1500 रुपयाचं ट्रान्झॅक्शन काल केलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आहे नगर, नगर म्हणजेच अहिल्यानगर, तर अहिल्यानगर ज्यांचा तालुका आहे प्रॉपर त्याच्यामध्ये देखील काल 1500 रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे अशी माहिती समोर येते आहे. त्यानंतर आहे नेवासा. तर पटापट कमेंट करून सांगा की नेवासाची कोणकोण श्रोता आपल्याकडे जोडलेली आहेत. जर तुम्हाला पैसे आले असेल ते देखील सांगा. तर काल सायंकाळी 1500 रुपयाचं ट्रान्झॅक्शन नेवासा या तालुक्यामध्ये देखील करण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर आहे राहता. तर बघा, राहता तालुक्यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन करण्यात आलेलं आहे. काल दुपारी राहत्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यानंतर आहे पुढील तालुका जो आहे तो आहे राहुरी. राहुरी तालुक्यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पाथर्डी, पाथर्डी तालुक्यामध्ये देखील काल 1500 रुपयाचं ट्रान्झॅक्शन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे संगमनेर तसेच शेवगाव, संगमनेर, शेवगाव, त्यानंतर पुढील जो तालुका आहे श्रीगोंदा, श्रीरामपूर या तालुक्यांमध्ये देखील पैसे वाटप केल्या गेलेले आहेत. तर कोणकोणते तालुके आहे आपल्याला लक्षात आलेलंच असेल. श्रीगोंदा आहे, त्यानंतर श्रीरामपूर आहे, त्यानंतर शेवगाव आहे आणि त्यानंतर श्रीरामपूर, त्यानंतर संगमनेर, राहुरी, राहाता, पाथर्डी, पारनेर, नेवासा नगर आणि कोपरगाव, तसेच कर्जत, जामखेड आणि पुढील अकोले या सर्व तालुक्यांमध्ये जे आहे तर ते पैशाचे ट्रान्झॅक्शन काल केल्या गेले आहे अशी माहिती आपल्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, आता पुढील आपण तालुके बघणार आहोत ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. बरीच श्रोता आपल्यासोबत त्या तालुक्यामधून जोडलेली आहेत. तर बघूया आता पुढील कोणकोणते तालुके आहेत. तर बघा, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तसेच तुम्हाला जर पैसे आले असेल तर कमेंट करून सांगायला देखील विसरू नका. ठीक आहे, तर बघा पुढील जो तालुका आहे तो आहे चांदवड. चांदवड तालुक्यातील श्रोता देखील आपल्याला कमेंट करून नेहमी विचारतात आणि चांदवडमध्ये देखील काल सकाळपासूनच ट्रान्झॅक्शन करण्यास सुरुवात झालेली आहे अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत आहे. त्यानंतर देवल्यामध्ये देखील कालपासूनच पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे दिंडोरी. दिंडोरीमध्ये देखील आज सकाळी, दिंडोरीमध्ये आज सकाळी पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. पुढील तालुका आहे इगतपुरी. तर इगतपुरीमध्ये आपण काल सांगितलेलं होतं की इगतपुरीला आणखी पैसे येण्यासाठी वेळ आहे म्हणून, परंतु अद्यापही इगतपुरीमधली अपडेट आपल्यापर्यंत प्राप्त झालेली नाही. ठीक आहे, अद्यापही इगतपुरीमधली जी डेट आहे तर ती प्राप्त झालेली नाही. ठीक आहे, आता पुढील जे आहे ते आपण पाहूया. आता पुढील जो तालुका आहे तो आहे निफाड. निफाड तालुक्यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. निफाड तालुक्यामध्ये काल जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. त्यानंतर आहे सिन्नर. सिन्नरमध्ये काल सकाळी सिन्नर तालुक्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, पेठ. पेठ तालुक्यामध्ये आपण काल तारीख दिलेली होती, परंतु उर्वरित म्हणजेच या आधीचे जे पैसे आहेत तर ते पेठ तालुक्यामध्ये देखील काल 1500 रुपये तुम्हाला मिळालेले आहे. त्यानंतर पुढील आहे नाशिक. नाशिक तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास काल सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे मालेगाव. मालेगाव, त्यानंतर कळवण, मालेगाव आणि कळवण आणि इगतपुरी तसेच दिंडोरी या तालुक्यांमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर आशा करतो की तुम्हाला माहिती कळाली असेल. आता बरेच तालुके पुढे देखील आहेत, तर ते देखील आपण पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्हाला पैसे मिळाले असेल तर लवकरच कमेंट करून सांगा. जर मिळाले नसतील तरी देखील आपल्याला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या तालुक्याची जी माहिती आहे तर ती उपलब्ध करता येणार आहे. ठीक आहे. आता बघा, पुढील तालुक्यांमध्ये काल ट्रान्झॅक्शन झालेले आहे ते आहे भोर, त्यानंतर दौंड यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन करण्यात आलेली आहे. ठीक आहे, भोर आणि दौंड. त्यानंतर पुढील तालुके आपण पाहणार आहोत, त्याच्यामध्ये आहे जत, त्यानंतर पुढील तालुका आहे कान्हापूर, जत, कान्हापूर, मिरज, त्यानंतर हां याच तालुक्यांमध्ये जत, कान्हापूर आणि मिरज या तालुक्यांमध्येच काल ट्रान्झॅक्शन झालेली आहेत. उर्वरित जे तालुके आहेत तर त्याची माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. आता पुढील तालुके आपण पाहणार आहोत. अजून बरीच तालुके बाकी आहेत. त्यामध्ये बघा, आता आहे कल्याण. कल्याण तालुक्यात कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर कल्याणमध्ये काल ट्रान्झॅक्शन झालेली आहेत. कल्याणमध्ये काल ट्रान्झॅक्शन झालेली आहे. त्यानंतर आहे मुरबाड. मुरबाडची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. मुरबाडमध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेले आहे. शहापूर, शहापूरमध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेले आहे. ही माहिती आपल्यापर्यंत मिळत आहे. शहापूर, मुरबाड आणि कल्याणमध्ये काल ट्रान्झॅक्शन झालेले आहे. बेलापूर, बेलापूरमध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेले आहे अशी माहिती आपल्याला मिळत आहे. भद्रावती, भद्रावतीमध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेले आहे. त्यानंतर आहे चिमूर, चिमूरमध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेली आहे. जिवती, जिवतीमध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेली आहे. जिवती तालुका हे चंद्रपूर डिस्ट्रिक्ट यामध्ये येतात. तर चंद्रपूर तालुक्यातील चिमूर तसेच जिवती यामध्ये देखील, भद्रावती यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेले आहे. ही माहिती पुढे येत आहे. अशी बरेच तालुके, बरेच जिल्हे आहेत. पुढे आपण गावाची देखील माहिती सांगणार आहोत प्रत्येक. तर बघा, पुढील जो तालुका आहे, पुढील तालुका लखंदूर. लखंदूरची कोण कोण श्रोता आहेत कमेंट करून सांगा. त्यानंतर पवनी, लखंदूर आणि पवनी या तालुक्यांमध्ये देखील काल 1500 रुपयाचं ट्रान्झॅक्शन तुमच्या खात्यावरती DBT प्रणालीच्या मार्फत ट्रान्झॅक्शन केल्या गेलं आहेत. ठीक आहे, अशी बरीच तालुक्यांची यादी आपल्याकडे आहेत, आपण ती बघूया. उर्वरित जे तालुके आहेत, आष्टी, आष्टीमध्ये देखील काल पैशाचे वाटप केले गेलेले आहेत. बीड, त्यानंतर धारापूर, आष्टी, बीड आणि धारापूर यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे अशी माहिती समोर येते आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका परळी. परळीमध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे ही माहिती आपल्यापर्यंत प्राप्त होती आहे. तर परळीचे कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. परळी यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे ही माहिती पुढे येते आहे. त्यानंतर पुढील तालुके आपण पाहणार आहोत, ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. चिखली, चिखली तालुक्यातील देखील काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, तसेच 18 तारखेला देखील चिखलीमध्ये झालेलं आहे अशी माहिती मिळत आहे. त्यानंतर पुढील आपण तालुका पाहणार आहोत पुढील जो तालुका आहे खामगाव, चिखली आणि खामगाव इथे काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. बुलढाणा ब्लॉकमध्ये चिखली आणि खामगाव या तालुक्यांमध्ये काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे अशी माहिती आपल्यापर्यंत प्राप्त होती आहे. जत आणि जत तालुक्यामध्ये देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे ही माहिती होती आहे. पुढील लिस्टमधले तालुके आपण पाहण्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, अजून बरेच तालुके बाकी आहे, आपण पाहूया. पुढील तालुका आहे लखानी, मोहाडी तसेच पवनी, साकोली. लखानी, मोहानी, पवनी, साकोली या तालुक्यामध्ये देखील पैशाचे वाटप काल म्हणजेच कालच्या दिवशी केल्या गेले आहे, म्हणजेच 23 तारखेला केल्या गेले आहे. आज आहे 24 आणि 23 तारखेला पैशाचे वाटप केल्या गेले आहे. आता पुढील तालुके आपण पाहणार आहोत अकोट, अकोला या तालुक्यामध्ये देखील ट्रान्झॅक्शन झालेली आहे. अकोला आणि अकोट या तालुक्यामध्ये देखील झालेले आहे. आता अकोल पूर्ण जिल्हा का, तर जिल्हा नाही, अकोला फक्त तालुका आणि अकोट यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेले आहे अशी माहिती प्राप्त होती आहे. आता पुढील तालुके आपण पाहणार आहोत ते देखील अत्यंत महत्त्वाचे तालुके आहेत. त्यामध्ये आहे बार्शी, त्यानंतर करमाळा. बार्शी आणि करमाळा या तालुक्यांमध्ये देखील पैसे वाटप केले गेले आहे. बार्शीचे कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. मोहोळमध्ये देखील पैसे वाटप केले गेलेले आहेत. तसंच सांगोला, सांगोले जे आहे, सांगोला की सांगोले यामध्ये देखील पैसे वाटप केल्या गेले आहे. ठीक आहे, त्यानंतर मंगळवेढा, मंगळवेढ्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर मंगळवेढा या तालुक्यामध्ये देखील पैशाचे वाटप केल्या गेले आहेत. ठीक आहे, तर अशी बरीच तालुक्यांची यादी आपल्याकडे आहेत. या पुढील व्हिडिओमध्ये देखील आपण या तालुक्यांची माहिती पाहणार आहोत. उर्वरित तालुक्यांची जवळजवळ 60 ते 70 तालुक्यांची नावे आपण यामध्ये घेतलेली आहे आणि या तालुक्यांमध्ये काल म्हणजेच 23 एप्रिलला ट्रान्झॅक्शन झालेले आहे, कमी अधिक प्रमाणात किंवा बऱ्याच लोकांच्या खात्यावरती, अशी माहिती आम्ही तहसील कार्यालयास विचारणा केल्यास आम्हाला मिळाली आहे. तसेच आपल्या श्रोत्यांकडून देखील व्हॉट्सॲप, फेसबुक, मेल, त्यानंतर कमेंट्सच्या माध्यमातून देखील माहिती मिळत असते आणि त्याच्या माध्यमातून आम्ही पूर्ण चौकशी करून हे करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.